चला मस्त अशी झणझणीत आणि चटपट होणारी रेसिपी करूया. इथं मी गॅसवर तवा ठेवला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेते. पाणी गरम झालं, इथं भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे मी. ही भाकरी करायची आहे आपल्याला. छान पीठ असं हे मळून घेते. गरम पाणी केलेलं छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ असं मळून घ्यायचं आहे. हे जेवढं तुम्ही भाकरीचं पीठ छान असं चुरसाल तेवढी तुमची भाकर छान होते आणि पातळसुद्धा खूप छान होते. अशी भाकर करते वेळेस पीठच एक अशी त्याची भाकरीची कणिकच छान अशी लावावी लागते. आता याला छान मळून घेते आणि भाकर इथं थापून घेते. उन्हाळ्यामध्ये भाकर, कांद्याची भाजी, कांद्याची चटणी खायला खूप छान राहते आणि उन्हाळ्यामध्ये कांदा खाल्ला की छान असं थंडसुद्धा राहते कांदा. आता इथं भाकर पूर्ण थापून घेते. भाकर हे खाली आपल्याला ताटामध्ये ज्वारीचं कोरडं पीठ टाकायचं आहे आणि भाकर ही थापून घ्यायची आहे. व्यवस्थित भाकर थापून घ्यायची. तुम्हाला हवी ती साईज तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता, छोटी करू शकता, मोठी करू शकता. आता इथं भाकर आपली थापून झाली आहे. त्याला तव्यावर सुद्धा मी भाकर टाकलेली आहे आणि साईडला तर भाजी करायसाठी मी मातीचा तवा गॅसवर ठेवलेला आहे. तोपर्यंत तवासुद्धा तपल. आता ही भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. चौकून असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि भाकर पलटून घ्यायची आहे. एक साईड थोडी अशी छान भाजू द्यायची, तोपर्यंत दुसऱ्यासुद्धा भाकरी इथं करून घेते. आता इथं भाकर आपली पलटून घेते आणि हे तवा छान तपलेला आहे. त्याच्यावर तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी अगदी झटपट होते ही भाजी. आपल्या इथं कधी भाज्या जरी नसल्या तरी कांद्याची भाजी अगदी झटपट होते. आलं लसणाची कूट टाकलेली आहे आणि तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खा, छान लागते. लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे ओला कांदा आहे, पातीचा जे आणतो ते आपण शेतातलाच आहे हा. याला कट केलं, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जास्त काय असं टाकायचं नाही आहे. 1-2 मिनिटामध्ये छान होते अशी कांद्याची भाजी आणि खायला पण छान लागते. थोडंसं वरून मसाला टाकलेला आहे, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि काळा मसाला टाकलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं साईडला आपली भाकरसुद्धा छान अशी भाजत आहे. याला पलटवलं भाकरला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी झालेली आहे. बघू शकता टम्म अशी फुगली, छान अशी पातळ आणि भरपूर अशी मोठी झालेली आहे भाकर. आणि इथं कांद्याची भाजीसुद्धा झालेली आहे. आता इथं दुसरीसुद्धा भाकर थापून घेते. इथं माझी दुसरीसुद्धा भाकर झालेली आहे आणि याला छान अशी थापून घ्यायची आहे. भाजीसुद्धा झाली आपली कांद्याची, झटपट होते कांद्याची भाजी. कांदे छान कट करायचे आणि त्याला भाजी ज्याच्यामध्ये जास्त काही टाकायची गरज पडत नाही. बघू शकता खूप छान झालेली आहे अशी कांद्याची भाजी. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि इथं भाकर कांद्याची भाजी रेडी आहे आपली. याच्यासोबत थंडगार ताक खूप छान लागते. थोडीशी काकडी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.